नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अंडा ऑमलेट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत अंडा ऑमलेट. आपल्याला काहीतरी चटपटीत खावं असं वाटतं आणि कमी वेळात झालं पाहिजे असं आपल्याला वाटतं, तर त्यासाठी आज आपण झटपट होणारं अंडा ऑमलेट बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं 3 अंडे घेतलेले आहेत. छोट्या साईजचा एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक छोटे टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा धना पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा बॅडगी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, हे तिखट कमी राहते, जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद आणि ऑमलेट बनवण्यासाठी लागणारे आपल्याला तेल. तर आता आपल्याला सुरुवातीला अंडे फोडून घ्यायचे आहेत. मी इथे एक बाऊल घेतलेला आहे, बाऊलमध्ये आपल्याला अंडे फोडून घ्यायचे आहेत. तिन्ही अंडे आपल्याला अशा प्रकारे फोडून घ्यायचे आहेत बाऊलमध्ये. मी तिन्ही अंडे फोडून घेतलेले आहेत. तर यामध्ये सुरुवातीला आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हळद, लाल मिरची पावडर. आता आपल्याला व्यवस्थित सुरुवातीला फेटून घ्यायचं आहे, कारण मीठ आणि लाल मिरची पावडर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे अंड्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे हळद, तिखट आणि मीठ. आता यामध्ये घालायची आपल्याला हिरवी मिरची. तुम्ही हिरवी मिरची स्किपसुद्धा करू शकता, कारण आपण लाल मिरची पावडर टाकलेली आहे पण ते तिखट नाही, त्यामुळे मी हिरवी मिरची घातलेली आहे. त्यानंतर घालायची आपल्याला धना पावडर, जिरे घालायचे आहेत. जिरे आपल्याला ऑमलेटमध्येच घालायचे आहेत, कारण आपण तेलात जर टाकले तर जिरे करपतात, त्यामुळे आपल्याला यामध्येच जिरे घालायचे आहेत. त्यानंतर कोथिंबीर घालायची आपल्याला यामध्ये. कांदा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर टोमॅटो. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे भाज्या घातल्यानंतर. अशा प्रकारे केलेलं ऑमलेट अप्रतिम लागतं चवीला. आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. तर तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. तर आता आपण ऑमलेट करायला घेऊया. मी इथं लोखंडी तवा ठेवलेला आहे व तव्याला आपल्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ऑमलेट आपलं चिटकणार नाही तव्याला. व्यवस्थित तेल लावायचं आपल्याला. अशा प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला हे अंड्याचं मिश्रण घालायचं आहे तव्यावर. आता आपल्याला हे मिश्रण थोडंसं पसरून घ्यायचं आहे. थोडं थोडं पसरायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. आता आपल्याला 1 ते 1.5 मिनिट खालची बाजू थोडीशी फ्राय होऊ द्यायची आहे, नंतरच आपल्याला हे ऑमलेट पलटी करायचं आहे, म्हणजे मग व्यवस्थित पलटी करता येतं आपल्याला. साधारण 2 मिनिट झालेले आहेत. तर वरची बाजूसुद्धा थोडीशी अशी सुकलेली आहे. तर आता आपण ऑमलेट पलटी करून घेऊया. खालची बाजूसुद्धा आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. तर आपल्याला आता व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आहे ऑमलेट. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, असं मस्त झालेलं आहे खालूनसुद्धा आपलं ऑमलेट. तर खालची बाजूसुद्धा आपल्याला 2 मिनिट फ्राय करून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. खालची बाजूसुद्धा व्यवस्थित आपली भाजून झालेली आहे. 2 मिनिट खालचीसुद्धा बाजू आपली व्यवस्थित भाजली आहे. तर हे सुद्धा बाजू आपण पलटी करून बघूया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, असं मस्त आपलं अंड्याचं ऑमलेट तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं आणि करायलासुद्धा अगदी 5 ते 10 मिनटात आपलं ऑमलेट तयार होतं. तुम्ही हे पावाबरोबर, ब्रेडबरोबर किंवा चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतं. तर आता आपलं ऑमलेट तयार झालेलं आहे. तर आपण आता खाली काढून घेऊया. बघू शकता, झटपट असं आपलं अंडा ऑमलेट तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं. तुम्ही हे पावाबरोबर, ब्रेडबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतं. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.